सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आता नवरात्रीला प्रारंभ होणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी नवरात्रीला प्रारंभ होणार आहे. घटस्थापनेचा दिवस सोन्यासारखा दिवस आहे. तर या दिवशी आपल्या देवी आईचं स्वागत कसं करावं, घटस्थापनेच्या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आवर्जून महिलांनो घरात करा. बघा, अखंड लक्ष्मी नांदेल, सात जन्मांचं दुःख दारिद्र्य असेल दूर होईल, मुलांना काही अडथळे येत असतील कामात किंवा कुठल्याही गोष्टी संपूर्ण नष्ट होईल, मुलाबाळांची, पतिदेवांची, तुमची संपूर्ण कुटुंबाची भरभराट सुरू होईल, प्रगती सुरू होईल. असे हे नवरात्रीचे सोन्यासारखे दिवस आहे. तर पहिल्या दिवसापासून शेवटच्या नऊ दिवसापर्यंत देवी आईच्या काही सेवा आपल्याला करायच्या आहे आणि पहिल्या दिवशी देवी आईचं स्वागत कसं करावं, त्याचबरोबर नऊ दिवस देवी आईला अगदी दोन मिनिटांची जरी तुम्ही सेवा दिली ना, तुम्हाला नाही घट बसवता येत, नाही अखंड दिवा लावता येत, पण किमान देवी आईचा फोटो तर असेल तुमचा तुमच्याजवळ, तुमच्या फोटोसमोर जरी तुम्ही दोन मिनिटांची सेवा केली. आता जे घट बसवतात, अखंड दिवा लावता, मंगल कलश स्थापन करता, ज्याची त्याची परंपरा वेगवेगळी. काही लोक सा म्हणजे आई वडील वेगळ्या गावी राहतात, मुलं असतील कामानिमित्त वेगळ्या ठिकाणी राहतात, मग त्यांच्याकडे नुसता फोटो वगैरे असेल तर सर्वांनी जिथं घटस्थापना होते त्या घरातसुद्धा सेवा करा आणि जिथं घटस्थापना होत नाही तिथंसुद्धा देवी आई सूक्ष्म स्वरूपात वास करतच असते. प्रत्येकाच्या हृदयात देवी आई आहे ना, तिथं देवी आई साक्षात दर्शन देऊन जाते. हे नवरात्रीचे असे सोन्यासारखे दिवस असतात. नवरात्रीच्या नऊ दिवस आईचं जागृत तत्व म्हणजे हजार पटीने आई जागृत स्वरूपात आपल्या घरादारात संपूर्ण पृथ्वीवर अवतरलेली असते. जेवढी सेवा होईल ना तेवढी करावी. अगदी हेच वाचलं पाहिजे, तेच वाचलं पाहिजे, एवढंच झालं पाहिजे, तेवढंच झालं पाहिजे आणि तुम्ही पटापट करत आहात त्यात तुमचं मन नाही, अशी सेवा बिनकामाची करू नका. जेवढी होईल ना तेवढीच करा, पण हृदयापासून करा, मनापासून करा. तुम्हाला पण कळली पाहिजे ती सेवा आणि ज्या देवी आईची सेवा करत आहात त्या देवी आईपर्यंत पण तिच्या चरणाशी ती सेवा पोहोचली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्री सेवा करायची आहे. आधी तुम्ही खूप कडक उपवास केले पण आता तुम्हाला जमत नाही. आई आहे आपली, आई आपल्या लेकरांना कायम समजून घेते. काही महिला असतील, आधी तुम्ही कडक उपवास केले, आता तुम्ही गरोदर वगैरे असाल किंवा काहींचं म्हणजे आरोग्य नीट नसेल, अशक्तपणा असेल, तर या स्त्रियांनी उपवास नाही केले ना, नऊ दिवस तुम्ही दोन मिनिटांची जरी सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून घ्या देवी आईच्या सेवेसाठी आणि त्या वेळेत त्या काळात जर तुम्ही सेवा केली ना नऊ दिवस न चुकता, आता काही महिला ऑफिसवर गे ऑफिसला जात असतील, त्यांना सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवता येत नसेल. तुम्हाला जेव्हा महिलांनो वेळ मिळेल ना, अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही सेवा केली ना नऊ दिवसात न चुकता तरीही चालेल. मनापासून हृदयापासून केलेली सेवा देवी आईला प्रिय आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी बावीस सप्टेंबर सोमवार दिवशी नऊ दिवस आपल्याला नऊ दहा दिवस दसऱ्यापर्यंत तरी लवकर उठा. असं तर नेहमीच लवकर उठावं आणि सूर्यनारायणाचं आंघोळीनंतर दर्शन जरूर करावं, पण नाही जमत पण या शुभ तिथींना तरी आवर्जून आपण हे नियम जरूर लावावे. म्हणजे आपले लेकरा बाळांना सुद्धा नियम नियम लागू प लागतात आणि मग ते सुद्धा तशाच पद्धतीने करत असतात. तर सर्वांनी महिलांनी पुरुष दादांनी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर नाही पण किमान सहा सात वाजता सकाळी तर उठू शकतो आपण. लवकर उठा आणि महिलांनो नऊ दिवस अगदी घटस्थापनेपासून दसऱ्याच्या दिवसापर्यंत विजयादशमीपर्यंत रोज महिलांनी तरी आवर्जून हळद टाकून आंघोळ करायचं आहे. भाग्योदय होईल तुमचं, आयुष्य सोन्यासारखं होऊन जाईल. असा हा देवी आईचा खूप सुंदर उपाय आहे. हळद देवी आई भगवतीला भगवती आईला खूप प्रिय आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर हळद टाकून नेहमी नऊ दिवस नेहमी आंघोळ करताना सकाळी लवकर उठा आणि आंघोळीच्या पाण्यात आवर्जून थोडीशी चिमूटभर हळद टाका. इच्छा बोला, नाही तर तुमच्या देवी आईचं नामस्मरण करा, मंत्र जपा. नाहीच जमलं काही फक्त चिमूटभर हळद टाका आणि त्या हळदीच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. डोक्यावरून पाणी घेतलं हळदीचं काहीही हरकत नाही. संपूर्ण मनाने पवित्र शुद्ध होऊन आपल्याला सेवा करायची आहे. चार दिवस वगैरे असतील उपाय करू नका. चार दिवस आहे आणि मग तुम्ही हळद टाकून आंघोळ करताय नाही, असं करू नका. चार दिवस झाल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात हळद टाकू शकता, पण चार दिवसात हा उपाय कृपया कुणी करू नका. बाकी सर्व महिलांनी पहिल्या दिवसापासून नवव्या दहाव्या दसरापर्यंत हा उपाय रोज करायचा आहे. त्याचबरोबर घटस्थापनेच्या दिवशी आणि नऊ दिवस रोज आपला घराचा मुख्य उंबरठा महिलांनो रोज आपण नऊ रूपांची रोज वेगवेगळ्या रूपांची मातेची वेगवेगळ्या नऊ रूपांची आपण सेवा पूजा करत असतो. मग रोज आपल्या घराचा उंबरठा पुसून अगदी पातळ जरी लेपन केलं ना हळदीचं, हे सोन्यासारखे उपाय आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस आणणारे आहे. करून तर बघा, वाईट तर काही होणार नाही, त्यातून सगळ्या चांगल्याच गोष्टी घडणार आहे. हळदीचं लेपन आवर्जून नऊ दहा दिवस दसऱ्यापर्यंत रोज करा, काही जास्त वेळ लागणार नाही. बघा तुम्ही करून तर बघा. रोज नऊ दिवस पहिल्या दिवसापासून घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत रोज उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. हळदी कुंकू वाहून माता मातेची पावलं लावलेली असतील, लक्ष्मी मातेची पूजा करा. दिवा लावता आला किमान संध्याकाळी जरी लावला, लेकरं बाळं असतात कळतं, पण संध्याकाळी तरी अगदी थोडा वेळ का होईना तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा आपल्या मुख्य उंबरठ्याशी जरूर लावा. या सेवा देवी आईला खूप प्रसन्न करतात आणि त्या घरातून लक्ष्मी माता कधीच काढता पाय घेत नाही. तिथं अखंड वास करते, स्थिर स्वरूपात वास करते, लक्ष्मी नारायणांची कृपा राहते. म्हणून ह्या ह्या सेवा म्हणजे आवर्जून सगळ्या महिलांनी जरूर करा. घराचं मुख्य दार पुसून घ्या महिलांनो. पहिल्या दिवशी जरी पुसलं आणि मग दसऱ्याच्या दिवशी तुम्ही पुसलं, रोज तर आपल्याला मुख्य दरवाजा पुसता येणार नाही. मुख्य दरवाजा घटस्थापनेच्या दिवशी स्वच्छ पुसून घ्या. हळदी कुंकू ओलं करा एकत्रित आणि त्यावर एक शुभ स्वस्तिक आजूबाजू दोन दोन रेषा आवर्जून द्या. असं शुभ स्वस्तिक पहिल्याच दिवशी आवर्जून आपल्या मुख्य दारावर काढा आणि मग पुन्हा ते पुसून दसऱ्याच्या दिवशी पुन्हा एक शुभ स्वस्तिक नवीन काढायचं आहे. खूप शुभ लहरी आपल्या घरात येतात. सुख, शांती, आनंद, मंगलमय वातावरण, सकारात्मक वातावरण तयार होतं. लक्ष्मी देवी आईची अखंड कृपा तुमच्यावर राहील. म्हणून असं एक शुभ स्वस्तिक घटस्थापनेच्या दिवशी आपलं मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या आणि दारावर असं शुभ स्वस्तिक जरूर काढायचं आहे. त्याचबरोबर घटस्थापनेच्या दिवशी या सर्व गोष्टी करताना तुळशी मातेची सुद्धा आधी पूजा करायची आहे. घटस्थापना करण्याआधी या गोष्टी आपल्या घरात घड व्हायलाच हव्या. अशाच पद्धतीने देवी आईचं आपल्याला स्वागत करायचं आहे. बघा, देवी आई धावत येईल आणि आपलं घर सोडून कधीच जाणार नाही. लक्ष्मी माता म्हणजेच तुळशी मातेची सेवा आवर्जून करा. थोडीशी चिमूटभर हळद तुळशीच्या मुळाशी जरूर टाका. जिथं ही सेवा होते श्रीहरी विष्णूंची हळद अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, चिमूटभर हळद उजव्या हाताच्या चिमटीत घ्या, थोडीशी हळद घ्या उजव्या हातात आणि एकवीस वेळा अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि तुळशीच्या मुळाशी ती हळद टाकायची आहे. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. बघा, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल अशी ही सेवा आहे. आणि एक तुपाचा दिवा सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला आपल्या तुळशीजवळ या नऊ दिवसात, आपण तर रोजच सेवा ही करत असतो, पण नाही जमत काही महिलांना वगैरे, ऑफिस वगैरे असेल, लेकरं बाळ सांभाळून नाही जमत, पण या नऊ दिवसात रोज तुळशी मातेची सेवा करा आणि पहिल्या दिवशी चिमूटभर हळद तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. दोन्ही वेळेला झालं तर तुपाचे दिवे आवर्जून लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जेवढ्या वेळा होईल ना तेवढ्या वेळा करायला नक्की प्रयत्न करा महिलांनो.
नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण किंवा अशोकाची पानं असतील त्यात थोडीशी झेंडूची फुलं टाकून तोरण बनवा स्वतःच्या हाताने किंवा तुम्ही विकत आणत असाल अकरा पानं एकवीस पानं अशी घ्यायची आहे आणि त्या प्रत्येक पानावर पानं स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्याचं तोरण बनवायचं आहे. आणि किमान एक पानावर किंवा पाच किंवा सात किंवा अकरा पानांवर तुम्हाला हळदीचं बोट लावायचं आहे. महिलांनो, हळदीचं बोट पानांवर जरूर लावा. आपल्या मुख्य दारावर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी असं तोरण जरूर लावायचं आहे. घरातील वादविवाद, कटकटी, भांडणं, वास्तुदोष, ग्रहदोष, शत्रुदोष संपून जातो, नाश होतो आणि घरात आनंदाचे मंगलमय वातावरण तयार होत असतं. अशा घरात दुःख, दारिद्र्य, संकट कधीच म्हणजे फिरकत सुद्धा नाही, उंबरठ्यावर सुद्धा उभं राहत नाही. म्हणून मुख्य दारावर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याआधी आपलं मुख्य दार आंब्याच्या पानांनी सुशोभित जरूर करा. बघा, या गोष्टींनी सुद्धा देवी आई खूप प्रसन्न होते की आपले लेकरं आपली म्हणजे आपल्यासाठी एवढी छान तयारी करत आहे, घर दार सुशोभित करून आपली घटस्थापना करत आहे. यामुळे सुद्धा आपल्या वा घरातलं वातावरण पवित्र, दैवी शक्तिमय बनत असतं. नवरात्रीत आपण प्रत्येकजण घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा लावून आईला आपल्या घरात घटी बसवण्यासाठी आवाहन करत असतो. तर या वर्षी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापना करण्याच्या आधी या गोष्टी तर कराच महिलांनो, पण घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा प्रत्येकाची परंपरेनुसार आपण देवी आईची सेवा करत असतो. तर आपल्या घरात घटी बसवण्यासाठी देवी आईला आवाहन करायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. आणि पुढील दिवसात रोज देवी आईची पूजा, नैवेद्य, आरती, माळ, पाणी अशी नित्य पूजा आपल्याला दसऱ्यापर्यंत करायची आहे. सप्तमीला गोडाचा फुलोरा, कडाकणीचा फुलोरा बांधायचा आहे. अष्टमीला कन्यापूजन करायचं आहे. कन्यांचं कन्यांना भोजन घालून देवी आईला म्हणजे ही सेवा आपल्याला द्यायची आहे. कन्यापूजन म्हणजे साक्षात नऊ रूपांची आपण देवी आईची अष्टमीला पूजा करत असतो. नवमीला देवी आईला घटातून उठवायचं आहे. षोडशोपचारे पूजन करून दसऱ्याला घटाचे विसर्जन करायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या नऊ दिवस देवी आईची आपल्याला सेवा करायची आहे. जेवढी होईल ना महिलांनो तेवढी करा. एक श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला ना तुमचा, सात दिवसात एक पाठ जरी झाला ना तुमचा तरीही चालेल. मी म्हणत नाही की एवढेच पाठ करा तरच देवी आई आपल्याला प्रसन्न होईल असं नाही. जेवढी सेवा जमेल तेवढी करा, पण हृदयापासून करा, मनापासून करा. हजार पटीने देवी आई तुम्हाला फळ देणार आहे. कुणालाच खाली हात ठेवत नाही.
हे नवरात्री देवी आई इतकी जागृत स्वरूपात असते की खऱ्या मनाने मागितलेली इच्छा कधीच अपूर्ण राहत नाही. संपूर्ण इच्छा देवी आई आपल्या पूर्ण करत असते. आपण जेवढं मागतो ना त्याच्या हजार पटीने देवी आई आपली झोळी भरून देत असते. पण खऱ्या मनाने केलेली सेवा देवी आईला खूप प्रसन्न असते. आपण वाचतोय पोथी आणि आपलं त्यात लक्ष नाही, लेकरं बाळं आहे, काही कामानिमित्त नाही जमत तुम्हाला, जेवढं करता येईल ना तेवढं करा, पण मनापासून करा. एक जरी पाठ झाला तुमचा दुर्गा सप्तशतीचा तरीही चालेल, पण मनापासून अगदी शांत चित्ताने, लेकरं बाळं झोपले शांत चित्ताने तुम्हाला पठण करता येईल, किंवा घरातली सगळी कामं उरकून जरी तुम्ही शांत चित्ताने केलं ना तरीही चालेल, पण शांत चित्ताने करायचं आहे. जे पण वाचाल, जे पण पठण कराल त्यात आपल्याला कळलं पाहिजे आपल्याला सुद्धा, आणि देवी आईच्या चरणी ती सेवा पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर महिलांनो, घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी या तीन वस्तू देवी आईजवळ ठेवायच्या आहे. खूप सुंदर सेवा आहे, जेवढी कराल तेवढी कमीच आहे, पण या सेवा करून तर बघा, सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. कितीही अडचणीत असाल, कितीही त्रासात असाल, क्षणात त्रास, अडचणी, संकट निवारण करेल देवी आई. साक्षात दर्शन देऊन जाईल. नऊ दिवसात तरी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन नक्की देऊन जाईल. अशी ही सोन्यासारखी सेवा सांगत आहे. काय करायचंय महिलांनो, पाच लवंग फुलाच्या लवंगा, मी तर म्हणते घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी, याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, बघा जाऊन. आपल्याला घटस्थापनेच्या आधी कोणत्या देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू घरी घेऊन यायच्या आहे आणि मगच घटस्थापना करायची आहे, याबद्दल सुद्धा सविस्तर आपण व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. लवंगा लवंगा तर देवी आईला खूप प्रसन्न करता. पाच लवंगा घ्यायच्या आहे, पाच वेलची वेलदोडे चांगले बघून घ्यायचे, तुटलेले फुटलेले घेऊ नका. एक सुपारी घ्यायची आहे, छोटी सुपारी घ्यायची आहे तुम्हाला. या तिन्ही वस्तू उजव्या हातात घ्यायच्या आहे महिलांनो. घटस्थापना झाल्यानंतर शांततेत जरी तुम्ही हा उपाय केला, ही सेवा केली ना तरीही चालेल. उजव्या हातात त्या तिन्ही वस्तू घ्यायच्या आहे आणि तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आता नवार्णव मंत्र म्हणताना तुम्हाला उजव्या हातातच आपण माळ घेतो आणि मग मंत्र जपत असतो. तर मग देवी आईजवळ एखादी वाटी ठेवा, डिश ठेवा आणि त्यात त्या तिन्ही वस्तू चांगल्या बघून ठेवायच्या आहे. एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे तुम्हाला. एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे आणि उजव्या हातात त्या वस्तू घेऊन देवी आईला तुमच्या मनातली इच्छा, कितीही कठीण इच्छा असू द्या, देवी आई चरणी बोलून तर बघा. मी म्हणत नाही की इच्छा प्राप्त व्हावी आपल्याला, त्यासाठीच आपण ही सेवा करतोय, ती सेवा करतोय, नवरात्रीचे घट बसवतोय, पण आपण मागणं तरी कोणाकडं मागायचं? आपल्या आईकडंच. आपले लेकरं बाळं पण कोणाकडं मागतात तर आपल्या आईकडंच. आई आहे, आई आपल्या लेकरांच्या इच्छा नक्कीच समजून घेते आणि पूर्ण नक्कीच करत असते.
जेवढ्या इच्छा आहे ना तेवढ्या या वस्तू हातात घेऊन इच्छा बोलून बघा आणि देवी आईच्या चरणी त्या लाल कपडा, देवी आईजवळ एक लाल कपडा ठेवायचा. त्या तिन्ही वस्तू त्या लाल कपड्यात बांधून घ्यायच्या आहे आणि घटाजवळ दिशा वगैरे बघू नका, घटाजवळ जिथे जागा असेल त्यावर पाणी वगैरे पडणार नाही. घटाला आपण पाणी वगैरे देत असतो रोज, तर त्यावर पाणी पडणार नाही. एखाद्या फोटोजवळ, टाकाजवळ या तिन्ही वस्तू या तिन्ही वस्तू देवी आईच्या फोटोजवळ, टाकाजवळ ठेवून द्यायच्या आहे. रोज जशी देवी आईची आपण पूजा करतो तशीच त्या वस्तूंची सुद्धा पूजा करायची आहे. धूप दीप दाखवून आपण जी रोजची सेवा करतो ना ती सेवा त्या वस्तूंपर्यंत पण पोहोचते आहे. या वस्तू देवी भगवतीला खूप प्रिय आहे. नंतर त्या वस्तू लाल कपड्यातच बांधलेल्या राहू द्या आणि दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा घट वगैरे हलवतो त्या वस्तू आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. आता काही महिलांना नाही जमलं तिजोरीत वगैरे ठेवायला तर मग तुम्ही वेलची असेल, लवंगा असेल त्या तुम्ही प्रसाद स्वरूप पण खाऊ शकता आणि ती सुपारी आहे तुम्ही इतर पूजेमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा त्या तिन्ही वस्तू लाल कपड्यात बांधलेल्या तुम्ही तिजोरीत ठेवायच्या आहे. काही महिलांना नसेल पटत मग तुम्ही विसर्जनात टाकून दिलं तरीही चालेल, पण विसर्जनात टाकण्यापेक्षा तिजोरीत ठेवा किंवा स्वतः प्रसाद म्हणून खाल्ला. आणि ती सुपारी आहे साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे, तुम्ही इतर पूजेत वगैरे तुम्ही ती सुपारी वापरू शकतात. त्याचबरोबर नऊ रात्रीच्या नऊ दिवस अगदी दसऱ्यापर्यंत एक उपाय करायचा आहे. रोज देवी आई समोर कापूर सोबत तुम्हाला दोन लवंगा जाळायच्या आहे. लवंगा महिलांनो आणूनच ठेवा, चांगल्या लवंगा आणून ठेवायच्या आहे फुलाच्या बघून. रोज नऊ दिवस आपल्याला देवी आई समोर आरती केल्यानंतर रोज दोन लवंगा कापरावर दोन लवंगा ठेवा आणि जाळायच्या त्या लवंगा कापरासोबत. आणि जेवढ्या वेळ त्या लवंगा जळत आहे, कापूर जळत आहे, तुम्हाला नवार्णव मंत्र जपायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र सर्व महिलांना माहीत आहे. नवार्णव मंत्र तुमची कुठलीही कुलदेवता असू द्या, साडेतीन शक्तिपीठांपैकीच आपली एक देवी असते, तर सगळ्या देवी आईंचा हाच मंत्र आहे. नवार्णव मंत्राची एक माळ जरी जपली तुम्ही किंवा कापूर जळेपर्यंत तुम्हाला जेवढ्या वेळा जपता येईल ना नवार्णव मंत्र जपायचा आहे. खूप सुंदर सोन्यासारखी ही सेवा आहे, नक्की करा महिलांनो, रोज करा, न चुकता नऊ दिवस ही सेवा आपल्या कुलदेवी समोर झालीच पाहिजे. तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, अखंड दिवा लावा किंवा नका लावू, पण ही सेवा नऊ रात्रीच्या नऊ दिवस आपल्या कुलदेवी आईच्या टाकासमोर, फोटोसमोर, घटासमोर, अखंड दिव्यासमोर, मंगल कलशासमोर ही सेवा झालीच पाहिजे.
त्याचबरोबर रोज नऊ दिवस आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर सुद्धा अशाच पद्धतीने एक मातीची पंती घ्यायची. रोज तीच मातीची पंती वापरली तरीही चालेल. मातीची पंतीच हवी आहे हा उपाय करण्यासाठी. रोज नऊ दिवस आपल्या घरात दोन लवंगा जाळून झाल्यानंतर हातात कापूर आणि दोन लवंगा घेऊन बाहेर जायचं. मुख्य उंबरठ्या बाहेर तुम्हाला महिलांनो उभं राहायचं आहे. चार दिवस वगैरे असेल सेवा तुम्ही पुरुष दादांकडून वगैरे करून घेतली तरीही चालेल. सेवा चुकवू नका फक्त. तर आपल्याला नऊ दिवस लगातार उंबरठ्यावर आपण जिथून ये जाय करतो घरात तिथंच आपल्याला मुख्य उंबरठ्यावर मातीची पंती ठेवायची आणि पंतीमध्ये तुम्हाला एक दोन कापराच्या वड्या, भीमसेन कापूर असेल अतिशय उत्तम, भीमसेन कापूर नसेल उपाय थांबवू नका, साधा कापूर जरी घेतला उपायासाठी तरीही चालेल. त्या कापरावर तुम्हाला दोन लवंगा जाळायच्या आहे. फूल आपल्या घराकडं आलं पाहिजे अशा पद्धतीने कापरावर दोन लवंगा ठेवायच्या, फूल आपल्या घरात आलं पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि दोन्ही लवंग कापरासोबत जाळायच्या आहे आणि तिथं उंबरठ्या बाहेर सुद्धा उभं राहून तुम्हाला नवार्णव मंत्राचाच जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अगदी साधा सोपा सर्व देवी आईला प्रिय असणारा हा मंत्र म्हणजे हा नवार्णव मंत्राचा जप आपल्याला उंबरठ्या बाहेर उभं राहून सुद्धा करायचा आहे आणि घरात सुद्धा हीच सेवा करायची आहे. आधी घरात सेवा करायची आणि मगच उंबरठ्यावर ही सेवा करायची आहे. रोज न चुकता उंबरठ्यावर ही एक वस्तू जरूर जाळा, सोन्यासारखे अनुभव येतील. घर स्वतःचं राहू द्या, भाड्याचं राहू द्या, तरी पण हा उपाय करायचा आहे. काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, ग्रहदोष असतील, कुणी त्रास देत असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल, मुलाबाळांना अडीअडचणी असतील, क्षणात नष्ट होणारा हा उपाय आहे. आवर्जून ही नवार्णव मंत्राची सेवा घरात सुद्धा करा महिलांनो. नाही कुठली सेवा जमली तुम्हाला, कुठले पाठ नाही करता आले तरीही चालेल.